जिल्हा मध्यवर्ती बँक नोकर भरती प्रकरणी 25 जणांविरुद्ध न्यायालयात फिर्याद दाखल, आयुक्तांसह चौघांना साक्षी समन्स. 2019मध्ये सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतील 427 कर्मचाऱ्यांच्या नोकर भरती प्रकरणी न्यायालयाने 25 जणांविरुद्ध फसवणूक, विश्वासघात यासारख्या कलमाखाली फिर्याद देण्यात आली आहे. यामध्ये सहाय्यक आयुक्तांसह चार वरिष्ठ अधिकाऱ्यांना साक्षी समन्स देण्यात आला आहे. याबाबतची माहिती स्वाभिमानी स्वराज्य सेनेचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत सदामते यांनी पत्रकार परिषदेत दिली. सदामते यावेळी बोलताना म्हणाले की, कारवाई करताना दोषींना पाठीशी घातल्याबद्दल कोल्हापूर विभाग सहाय्यक निबंधक अरुण काकडे, बँकेचे विद्यमान अध्यक्ष मानसिंगराव नाईक, तत्कालीन अध्यक्ष दिलीपराव पाटील, आमदार विक्रम सावंत, विशाल पाटील, संजय काका पाटील, महेंद्र लाड, संग्राम देशमुख, चिमण टांगे यांच्यासह 22 संचालक, तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी, लेखापरीक्षक असे मिळून 25 जणांविरुद्ध न्यायालयात फिर्याद देण्यात आली आहे. अरुण काकडे हे शासकीय कर्मचारी असल्याने यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी जी कायदेशीर प्रक्रिया राबवली आहे, बँकेची भरती प्रक्रिया शासनाचे सुचवलेल्या एजन्सीमार्फत न राबवता अमरावती येथील महाराष्ट्र Institute of Hardware and Software Technology या बोगस कंपनीमार्फत भरती प्रक्रिया राबवल्याचा आरोप झाला होता. ही बोगस भरती तात्काळ रद्द करावी. विश्वासघात व फसवणुकीबद्दल बँकेचे तत्कालीन संचालक, मुख्य कार्यकारी अधिकारी, अन्य अधिकारी यांच्याविरुद्ध बोलणे दाखल करावे. 427 कर्मचाऱ्यांना दिलेला पगार दोषी संचालकांकडून वसूल करावा अशी मागणी स्वाभिमानी स्वराज्य सेनेकडून करण्यात आली. यासारख्या कलमाखाली ॲडव्होकेट SK Sandhi, advocate HD Javir, advocate PT Shingade, advocate RK Pathan यांच्यामार्फत फिर्याद दिली आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.